हाय फ्रेंड्स, नमस्कार. कालपासून पावसाला परत सुरुवात झाली आहे. काल तारीख होती, किती होती जाऊ देत, कारण घाई गडबडीत तारीखही विसरतो. तर आता जात आहे टेकडीवरती, कारण आमच्या सगळ्या बच्चे कंपनींना खायला देऊन बच्चे कंपनी आमची इकडं खाली गेलेली आहे आणि कालपासून पाऊस चालू झालेला आहे, त्यामुळं आज सकाळीच आलेले आहे लवकर, साडेनऊ वाजले सकाळचे. आणि आता मी चालले आहे टेकडीवर, कारण टेकडीचं तुमची पायवाट म्हणजे माझी पायवाट, माझ्या गावाकडची पायवाटीची मला इतकी आठवण येते ना हे पाहितले की, कारण ज्यावेळेस मी शाळेत असताना हायस्कूलला रस्ते नव्हते त्यावेळेस आम्ही डोंगरातून असेच उड्या मारत जायचो. भीती वाटते कारण चार पाच जण इकडे फिरायला तर ते निघून गेलेत, पण आज मला खूप इकडे यायचं म्हणजे खूपच भीती असते, कारण हे खूप मोठं कमीत कमी वीस ते तीस एकपेक्षा जास्त एकरामध्ये हे जंगल आहे आणि पटकन कुठून कोण निघेल ते सांगता यायचं नाही, मलाच भीती वाटते. निसर्गात आपोआप येणारी ही फुले, सुंदर फुले, आणि ही माझ्या गावाकडची पायवाट. खरंच खूप आठवणी आहेत या वाटेबरोबर. खूप वाईट दिवस काढलेत आम्ही खूप. परमेश्वराने इतक्या लायक बनवले की मी आज माझ्या लेकरांचं पोट भरू शकते या रस्त्यावरच्या. एक मनापासून सांगायचं आपल्या सगळ्यांना की दिवाळी चालू होते तर कृपा करून मोठमोठे फटाके फोडू नका, कारण या मुक्या प्राण्यांना आपल्याला एक पटीने ऐकू येणारा आवाज यांना दहा पटीने जातो आणि मग हे सैरावैरा रस्त्यावर धावतात, त्यांच्याबरोबर वाईट घटना घडतात. तर प्लीज कृपा करून मोठमोठे फटाके न वाजवण्याचा असं काहीतरी निर्णय घ्या आपल्या आयुष्यात. लाली, डॉन आणि चंपा, सॉरी चंपाला इथून कोणीतरी गायब केले पण चमेली आहे, पण नसबंदीला मी त्यांना दिलं तेव्हापासून ते खूप घाबरलेत, नाही ते एक आवाज दिला तर माझी लेकरं पळत यायची, खूप वाईट वाटतं. चमू, डॉन, लाल्या, ए लाल्या, बघा इथंच बसलेत सगळे. हे बघा ही माझी लेकरं. काय चाललंय? ए व्हाईटी बॉय, चल ये. हे बघा सगळी नवीन पलटण आहे, यांचं पण नसबंदी झालेली नाही कोणाचीच. काय किती किडे आहेत अंगाला? हां, हे सगळी नवीन पलटण आहे, यात फक्त राजाच जुना आहे मागचा बघा तो, आणि सगळे नवीन आले तिकडे आज, कसे काय माहिती. चला खायला देते या, नवीन तर नवीन. हा मी काय, आणि सगळे हिच्या मागं लागलेत बहुतेक, ती फिमेल आहे. चला.
आप लोगों का व्हिडिओ लेना है मुझे बच्चों. आप नए येऊ नका म्हणून सांगितले, मराठी कळत नाही का? हा, नाही कळत मराठी? ही माझी लाली, हा माझा डॉन आणि ही माझी चमेली. पहिले खूप पळत यायचे, पण नसबंदीला गाडी न्यायला आल्यापासून खूप घाबरतात. हां, आता चला भांडण करा, चलो चलो, हो गया झगडा. डॉन सोड तिला. नो गुड बॉय ना तू बाबू, मेरा डॉन गुड बॉय. एका शब्दात सांगितलेलं ह्यांना, मुक्या प्राण्यांना कळते पण माणसांना कळत नाही. बघा हे जिवंत उदाहरण आहे. ये बाळा, अ लाल्या, लाली गर्ल, लाली गर्ल, मेरी जान मेरी लाली गर्ल, चलो आ जाओ. इतके शाणे आहेत माझी लेकरं ना. थांबा, आधी बॉटल खाली ठेवते बाबा, मी खूप घामाघूम झाले. आणि आता इथेच खायला देते. थांबा, इकडे खूप छान खडक असल्यामुळे ना घाण पण होत नाही. Paper use and throw.